ए काय लागलो माझे माझ्या बेजा लावले का रे तुम्ही? आ इकडं माझं काय चाललंय आणि तुमचं काय चाललंय? आ मगाशी बी तुझी आई आली, मला काहीतरी बोलून गेली. आता आता तू आलाय वैर? आ तू आलाय वैर इथं? आ टाकलाय तांदूळ एवढा एवढा, पाणी काय ठेवताय, मजा काय लावली माझी? आ मी किती गुणी बाय दिसते दिसते का नाही तुम्हाला? होय आ मी आजारी पडले, मला खोकला लागलाय, घसा बसलाय, तरी बी उगी माझी चेष्टा करायला लागलाय का रे तुम्ही? माझा हात पाय सोडा रे, मग बघतो तुम्हाला कसं आहे ते. हा एका एकाला नाही दुमता तिमता केला तर नावाचा कोंबडा बनाय, कळलं का तुम्हाला? लगा हात पाय बांधून ठेवले तर म्हणून चेष्टा लावली रे माझी. हा मग बघतो कसं आहे ते. एकदा माझा पाय सोडा, मी पळून गेलो ना दहा अकरा सुद्धा सापडायचं नाही, कळलं का? माझ्या नादी लागायचं ना, आपला विषय म्हणजे लय हार्ड विषय. काय अं, कार्यक्रम फिक्स करेल तुमचा, समजलं का? हं, नाद करायचं नाही आपला कोणी सुद्धा.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर आमच्या घरात एक मेंबर वाढलाय, म्हणजे तसे लयच वाढले ती, आता सध्या इथं नाही ती. जी मेंबर घरात आहे अवेलेबल ती तुम्हाला दाखवते. हे आमच्या मोठ्या ताई म्हणजे जाऊबाई आमच्या. तर ही संभाजीनगरवरून आले ते एवढ्या लांबनं, कळलं का काय तुम्हाला? हां, बिचारीला प्रवास करायचा माहीत नाही कधी एस टीनं, तर प्रवास करून इथंपर्यंत आले ते. कोणासाठी? नेहा गवळीसाठी. <laughs> तर चला म्हणलं आता काहीतरी, आमचे लेकरं सगळे गेले तिकडं बारक्या दिराच्या घरी, मग म्हणलं मसाला भात करावा. तर छानपैकी बघा इकडं असं कांदा बिंदा चिरून घेतलाय आणि मस्त असं मसाला भात करायचा आहे. आणि दुसरा म्हणजे आणखीन दुसरा मेंबर आहे, ती गॅलरीत आहे, ती तुम्हाला थोड्या वेळानं दाखवते. <laughs> घरातला गवळ्याचा दुसरा मेंबर आणखीन आहे का नाही, दोन दिवसासाठी.
दोन दिवसासाठी.
नाही नाही पाळायला आणलाय आम्ही, ती परत दाखवते तुम्हाला. पहिलं तर आपण छान असं मसाला भात करून घेऊया. इकडं गरम पाणी ठेवलंय आणि इकडं भाताला तेल वगैरे टाकलंय. आणि माझा जरा घसाच बसलाय थोडासा, माझ्या नवऱ्यानं माझं नरड दाबले रात्री.
होय.
<laughs> मधनं मधनं कॉमेडी हो. तर आमच्या जाऊबाईनं केलाय चहा मस्त काळा कुट, हा चहा प्यायला या, काळा कुट्ट गरगरीत चहा केलाय.
या चहा घ्यायला. डबल चहा पावडर टाकून.
हा <laughs> तर चला आम्ही चहा पिऊन घेतो आणि मग मसाला भात करते आणि माझा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
फोटो काढते त्याला.
तर बघा जिरे मोहरी टाकले आपण, आता शेंगदाणे टाकूया कच्चे, थोडंसं तळून घ्यायचं, वरनं कढीपत्त्याचा तडका मारायचा. हां माझी पोरगी असते का नाही लय डेंजर कढीपत्ता टाकते ती. आता हिरवी मिरची, त्याच्यानंतर ना आपल्याला टाकायचा आहे कांदा.
गेली मग
टाकले कांदा चांगला तेलात फ्राय करून घ्यायचा, असा उलटा पालता उलटा पालता
चहा का पिते
गार. आणि मग टाकायचं आपल्याला परत टमाटर. कांदा तळसून झाल्यावर तोपर्यंत ब्रेक घेते आणि चहा पिते. बघा आपल्या इकडं आता टमाटर तळून झाले. आता आपण ह्याच्यात टाकूया लसूण, अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट केली आणि इकडं सोयाबीन उकळून घेतले.
गेली बाबा
तर आता मी पेस्ट टाकते त्याच्यामध्ये आणि बाकीचे मसाले आपल्याला त्याच्यात ॲड करायचे ते.
लावलं.
हां, तर बघा आता ह्याच्यात टाकले आता सोयाबीन, बटाटा, हळद. आता त्यात टाकायची आपल्याला थोडी मुगाची डाळ आणि सुहाना मसाला फेवरेटवाला माझा पूर्ण पुडी पॅकेट टाकून देणार आहे दहा रुपयाची. आणि तुम्हाला परत तांबडं तिखट टाकायचं असलं तरी पण टाकू शकता. आणि चांदतारा तांदूळ घेतलाय बघा मी. आता आपण ह्याच्यामध्ये तांदूळ टाकू आणि बघूया पुढे. तर चला आता तांदूळ टाकले बरं का ह्याच्यामध्ये. आता ह्याला मिक्स करूया छानपैकी आणि थोडंसं चवीपुरतं मीठ.
हॅलो, अगं पप्पा यायचे का ना कार्यक्रमाला?
हां, आता ह्याच्यात वतायचं पाणी आणि मसाला भात झाला की मग तुम्हाला दाखवते.
मम्मीला सांग पिशव्या घेऊन सांगितलं मला डब्याच्या मला जायचं.
माझ्या आवाजाला काय झालंय कुणास ठाऊक, काय चुरून एवढं खाल्लंय मी, मला घसा बसलाय. तर चला आता ह्याच्यात वतते पाणी आणि भात झाला की तुम्हाला दाखवते.
काय करते पोरगी? झोपली खेळते.
तर चला आता पाणी वतलंय, आता हे झालंय. आता दुसरा मेंबर दाखवतो तुम्हाला. आमचा गॅलरीत मेंबर आहे. भात होतोय तोपर्यंत दुसऱ्या मेंबर संग तुम्ही गप्पा मारूया आपण. चला तर बघा आता ही आमचा मेंबर कसा आहे, कुकडुकू काय रे ए पोरा, ओय ओय काय म्हणतोय बघा. हे आम्ही कोंबडा आणलाय पाळायला आम्ही, माहिती का घरी. कोंबड्या बाग दे र, बाग दे. अगं काय का अयो मम्मा, ए नाही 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 तुला नाही तुला नाही तुला नाही, बस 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 खाली. हे असा कोंबडा आहे बघा हे आमचा आहे का, लगेचच जागा होतोय लगेचच, काय काम नसल्यावर ह्याला. काय लगा मी तुझ्या संग गप्पा मारायला आली न तू माझी पळून पळून चालला वय र. आ या या यो ओय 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 नाही नाही तुला नाही तुला नाही तुला नाही, कोण आहे र? बघा लय भारी कोंबडा आम्ही आणलाय माहिती का पाळायला आमच्या घरी. त्याला मैत्रीण लागते का नाही? मैत्रीण तुझी मैत्रीण आहे का एखादी? बरं आहे का? होय. हा नाही काय नाही करत तुला, काय नाही केलं मी. तांदूळ पण टाकले बरं का ह्याला, पण खाई नाही तांदूळ. दर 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 याच्या मायला याच्या मलाच भीती वाटते. मीच सावकाश सावकाश. हा तुला नाही काय, तुला नाही काय, तुला काय नाही. ये इकडे या.
हा बघा, आता आता बसला का नाही? आता बसला, आता बसला. हा बसा बसा. शान आहे की लेकरू, शान आहे की. आहा, ह्याचं नाव काय ठेवायचं बरं? काय नाव ठेवायचं तुझं? हुशार आहे, हुशार आहे. बसा. कसलं शांत बसलंय का, लय भारी बसलंय. तर चला, आपला तिकडं भात शिजते, मला तोपर्यंत आमच्या ह्या दुसऱ्या मेंबर तुमची ओळख करून द्यावावी. आम्ही आणलाय कोंबडा पाळायला, आहे का? बघितलं का कसलं भारी वाटतंय ना? तर चला, माझा झालाय आता भात तिकडं, तुम्हाला दाखवते. हे ही लागला झोपायला, हात फिरवायला लागली ती लागलं झोपायला कोंबडा. तर चला, छान असा आमचा मसाला भात तयार झालाय सोयाबीन टाकून. आता घेते खायला आणि टेस्ट करायला होते आमच्या ताईंला. रोज चिवला असती, आज ताईंला टेस्ट करायला होते आणि विचारते कसा झालाय मसाले भात. चला घेऊया आपण आता खायला. तर ताई, कसा झालाय मसाला भात?
काय चांगलं केलं ना, मीठच कमी आहे, मीठच टाकलं नाही.
काय बाई लगा एवढ्या
असं असते कुठं?
मग काय आलं?
हा, आता उगवली मी.
तू कुठं नाव खाल्ली का मध्ये? हा
मीठ टाकल्याशिवाय चव कशी येईल याला?
कसला भारी केलाय राव, एवढा छान नाही आवडला ना तुम्हाला?
ए?
द्या इकडं.
घे. ए?
खाऊ द्या की त्यांना.
भूक लागली एक तर खाऊ दे.
तर थोडस मीठ कमी आहे पण चांगला झालाय. अ खरं खरं सांगावं बया, नाही बाबा,
नाही, मीठ कमी आहे, मीठच टाकलं नाही.
सुगरण नाही, सुगरण नाही.
ए नाही बाबा, हे काय पटलं नाही,
ए, पापड बी असा भाजलाय.
हे, हा हा.
तोंडावर मारल्यासारखं.
मग काय कच्चाच आहे.
अयो बस चला, भातात मीठ कमी आहे थोडस, पण भात चांगला झालाय.
नाही हो. मी खाल्ला की, मी खाल्ला की तुझ्या.
आई हे तू दोघीं संग अजिबात बोलणार नाही, दोघीं संग काय अजिबात बोलणार नाही.
हो, आपण दोघं खाऊ भात.
जावा, मला नाही बोला तुमच्या संग, जावा.
छान झालाय, छान झालाय.
हा बघा आता छान झालाय, छान झालाय.
मागणं खावा, मागणं खावा.
काय कुठनं खायचं?
आधी पापड खावा, परत भात खावा.
तुम्हाला द्यायचं का मसाला भात भाजी?
तसलं हलकं खात नाही मी.
काय काय
मग काय खायचंय? आज सोमवार आहे, शाबू शाबू खिचडी.
त्यामुळेच त्यामुळेच खात नाही.
पापड खा, पापड झाले तर बरं अजून तोंडात.
तर चला, पापड थोडं आहे तर भाजायचं, दोन तीन तेवढं भाजून घेते. ताईंला ते सगळ्यांना मसाला भात आवडलाय.
पापड भाजायला गॅस चालू केला तर धूर निघाला परत.
तर नाही हो बघा इथं येऊन काय सुद्धा दूर निघत नाही, काय पण म्हणताय भाऊजी, असं चेष्टा करतात बा माझी. तर चला, छान असा मसाला भात झालेला आहे. आणखीन दुसरी मेंबर आहे ती आमची, ती येणार आहे, ती पण तुम्हाला दाखवते. तर चला, ही व्हिडिओ मी इथं स्टॉप करते. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.
ए बाई, तुझी आई गेली ना, आता तू आली बाई वैताग द्यायला. अगं बाई, सोडा की मला. आ उगा येड्यावानी करायला लागलाय, काय कळतं बिळतं का नाही तुम्हाला? आ एक जाता एक येतं, एक जाता एक येते. मी बरं होतो तिकडंच खोपडीत, रानावनात हिंडत होतो. उगा आणलंय मला इकडं, पायाला बांधून ठेवलंय. तुम्हाला काय कळते बिळते का? थांब, माझ्या आई येऊ दे, आईला सांगतो का नाही बघ तुझं नाव. हा, लय येड्यावानी करायला लागलंय. सोड मला खाली, सोड खाली, सोड खाली. सोडते का कशी करते? सोड लवकर खाली, सोड खाली. हा, सोड खाली. जा आता, लय शहाणी, निघ. बसू दे मला जरा शांत, जेवण बिवण करू दे. जा, खायला मला काहीतरी घेऊन ये, जा. जा लवकर.